शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये मी स्वप्नील पुन्हा एकदा सर्वांचं तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता महिना आहे ऑक्टोबर आणि लवकरच नोव्हेंबर महिना सुरू होईल, म्हणजेच थंडीचं प्रमाण आता वाढायला सुरुवात होणार आहे. तर आपण अशी काही पिकं जाणून घेणार आहोत जी पिकं शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार आहेत, कारण या सीझनमध्ये ह्या पिकांची वाढ ही कमी असते. वाढ कमी असते म्हणजेच उत्पादन देखील कमी असते. मग कमी उत्पादन जर झालं म्हणजेच पुरवठा कमी होणार आहे आणि पुरवठा जर कमी असेल तर ह्या पिकांची मागणी ही जास्त असणार आहे. मागणी जास्त असेल तर पिकाला दरसुद्धा जास्त मिळणार आहे. तर अशी कोणती पिकं करावी की जेणेकरून आपल्याला कमी दिवसांमध्ये, कमी कालावधीमध्ये, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन आपल्याला मिळणार आहे. तर अशाच पिकांची आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण अशी काही पिकं पाहणार आहोत ज्या पिकांमधून शेतकरी आर्थिक नफा कमवू शकतात. तर यामध्ये पहिलं पीक आहे गवार. गवार लागवड करत असताना आपल्याला वाण निवडणं अतिशय गरजेचं आहे. तर गवारमध्ये अशी कोणती वाण आहेत? तर maharashtra मध्ये सगळ्यात चांगला चालणारा निर्मल 12 हा वाण अतिशय चांगला आहे आणि उत्कृष्ट आहे. उत्पादनासाठी देखील चांगला आहे. त्यासोबतच त्याची चकाकी, कलर आणि दिसण्यामध्ये अगदी देसी वाणासारखा आहे, त्यामुळे याला मागणी अतिशय चांगली असते. त्यामुळे तुम्ही निर्मल 12 हा वाण यामध्ये करू शकता. दुसरं पीक आहे भेंडी. आता भेंडी पीक म्हटलं की हिवाळ्यामध्ये सगळ्यात कमी माल निघणार, म्हणजेच हिवाळ्यामध्ये सगळ्यात कमी वाढ असते. तसेच तुम्ही पूर्ण 5 वर्षाचा जरी इतिहास त्याचा पाहिला तरी साधारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यांमध्ये भेंडीला जवळजवळ 70 रुपयापासून 110 रुपयापर्यंत दर मिळालेला आपल्याला पाहायला मिळेल. आता भेंडी लागवड करत असताना कोणकोणती वाण आपण करू शकतो? तर भेंडी लागवड करत असताना आपण ॲडव्हान्टाचा राधिका करू शकतो, कायरा करू शकतो किंवा ईस्ट वेस्टचा स्नायपर हा वाण देखील अतिशय उत्कृष्ट आहे जो आपण करू शकतो. अशी वेगवेगळी वाणं प्रत्येक ठिकाणी प्रचलित वाण आहेत. तर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वाणाची लागवड करू शकता, परंतु अशा वाणांची निवड अशी करा की ज्याची थंडीमध्ये काही प्रमाणामध्ये वाढ होईल, म्हणजेच थंडीमध्ये पूर्ण वाढ थांबणार नाही आणि वेचणीसाठी किंवा काढणीसाठी सोपं असेल, अशा वाणांची निवड करा. पुढचं पीक आहे भोपळा. भोपळा हा अतिशय उत्पादन देणारा आणि अतिशय चांगला आणि प्रॉफिटेबल पीक आहे जे शेतकरी मित्र करू शकतात. याची लागवड दोन पद्धतीने होते. एक मंडप पद्धतीने होते, म्हणजे तार काठी लावावी लागते, किंवा दुसरा जो आहे हा ओपन प्लॉट आपण याच्यामध्ये करू शकतो. तर हे पीकसुद्धा तुम्ही उत्पादन घेण्यासाठी घेऊ शकता, ज्याचा प्रति नग साधारण 7 रुपयापासून 12 रुपयापर्यंत दर हा आपल्याला मिळालेला पाहायला मिळतो. त्यासोबतच पुढचं जे पीक आहे तर हे पीक आहे काकडी. आता काकडीमध्ये वेगवेगळ्या काकडी येतात, म्हणजेच अर्थात हिरव्या कलरची काकडी, पांढऱ्या कलरची काकडी, पोपटी कलरची काकडी. आता वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी काकडी चालते. तर वेगवेगळ्या काकडीनुसार किंवा तुमच्या मार्केटनुसार जी काकडी अतिशय चांगली तुमच्या मार्केटमध्ये मागणी आहे अशाच काकडीची निवड करावी. त्यामध्ये वेगवेगळे वाण येतात, त्यामुळे जी आपल्या लोकल मार्केटला जास्त चालते किंवा ज्याची जास्त मागणी आहे अशाच काकडींची किंवा अशा वाणांची निवड करा, जेणेकरून तुम्हाला मार्केटमध्ये अडचण जास्त येणार नाही, तसेच भावामध्ये काही मागे पुढे होणार नाही. अशी ही पिकं जी आपण ऑक्टोबरच्या शेवटच्या महिन्यात किंवा अगदीच नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये सुद्धा लागवड करू शकतो, परंतु वेळ असेल तर ऑक्टोबर महिन्यामध्येच ही पिकं लागवड करा आणि आर्थिक नफा मिळवा. मित्रांनो, आमच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून नक्की कळवा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.
तसेच शेतीविषयक अधिक माहितीसाठी आमच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका, जो तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.